Moving, shifting,
अरे सर सर क्या कर रहे हो सर? सामान एक हो या अनेक, प्रोफेशनल हाउस shifting हो जाएगा। पहले क्यों नहीं बोला?
Porter Packers and Movers, house shifting है, हो जाएगा.
तर नमस्कार मित्रांनो, डी जे डी पॅकर्स मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, ही बुकिंग आपल्याला भेटलेली आहे पनवेलवरून कांदिवली वेस्टसाठी मित्रांनो. बघूया काय ट्विस्ट होतो, कारण कस्टमरने लोकेशन पहिलं चुकीचं दिलेलं मित्रांनो आणि आता जे लोकेशन दिलं आहे ते बरोबर आहे. आपण चॅनल रेसिडेन्सी पनवेल ओल्ड रोडला इथे आलेलो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कस्टमरने पॅकिंग घेतलेली नाही आहे मटेरियलला. आपण कस्टमरला सांगितलेलं आहे मटेरियलसाठी पॅकिंग घ्या. तर बघूया वरती जाऊन कस्टमर पॅकिंग घेतो की नाही ते आणि काय होतं ते आपण वरती जाऊन बघूया मित्रांनो. चला तर मग वरती जाऊया, पहिलं सामान बघूया काय काय आहे मित्रांनो. ही बुकिंग पण आपल्याला porter पॅकर्स मूव्हर्सकडूनच भेटलेली आहे मित्रांनो. फ्रीज, वॉशिंग मशीन दाखवाच लागतं मला, न्यावंच लागतं. मी कचरा टाकलाच नाही.
मित्रांनो, मुंबईचा आणि पावसाचा काय भरोसा नाही. आपलं सामान आज कधीच असं होत नाही की मित्रांनो, बाहेर एक फूट सामान निघालेलं होतं आणि आपले कार्टून बॉक्स पण गाडीमध्ये बसत नव्हते. तर मित्रांनो, आणि आपल्या बरोबर एक मित्र नवीन आलेला होता, हे तिघ जण होता ऍक्च्युली आम्ही गाडीत बसायला. तर तुम्हाला माहिती आहे कॅरी गाडीत दोन जणांची परमिशन आहे, दोन जणांची परमिशन आहे. आणि त्या राघवला आपल्या मित्राला आपण मागं बसवलेलं मित्रांनो. पण असं झालं की मुंबईत पाऊस चालू झाला जोराचा आता साडेनऊ वाजता आणि सामान सगळं भिजायला लागलं मित्रांनो. पंपावर गाडी एका साईडला घेतली, रस्सीनं बांधून घेतलेलं आहे. तुम्हाला मी दाखवेलच मित्रांनो कसं रस्सीनं बांधून घेतलंय ते गाडी साईडला घेतल्यानंतर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल की दिसत नाही पाऊस, पण पाऊस तर जबरदस्त आहे. बघा मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे, जबरदस्त असा पाऊस आहे. काचेवर पण आपल्या पाणी पडलेलं आहे आणि हे सगळं पावसाचा माहोल आहे मित्रांनो. कधी पाऊस पडेल आणि कधी काय होईल तर मुंबईत तर सांगता येणार नाही मित्रांनो. बघा, वाटलं सुद्धा नव्हतं की सात वाजेपर्यंत पाऊस पडेल. अचानक पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो आणि जबरदस्त असा पाऊस पडायला लागला. चला तर मग मित्रांनो, पुढे काय ट्विस्ट घडतो तो सांगतो मी तुम्हाला ब्लॉगमध्ये. नमस्कार मित्रांनो, फायनली आपण साडे दहा वाजले, सहा वाजता पनवेल मधून निघालेलो, साडे तास गाडीच्या ट्रॉफिक मधून बाहेर निघालेलो आहे आणि आपण मित्रांनो लोकेशनला पोहोचलेलो आहे आता. तर पटापट गाडी खाली करूया. इथे एक प्रॉब्लेम आहे, आपल्याला लिफ्ट वापरायला मिळेल का नाही हा एक डाऊट आहे. सोसायटी काय बोलते ते बघूया आणि पटपट खाली करून घेऊया मित्रांनो. लिफ्ट वापरायला भेटली तर अतिउत्तम मित्रांनो. चला तर मग पावसाचा माहोल आहे, काय होतंय ते बघूया आपण.